पुणे शहरातील झेड ब्रिजजवळ मंगळवारी दिनांक पाच ऑगस्ट रोजी सायंकाळी काही युवकांनी मिळून एका युवकावर कोयत्यानं प्राणघातक हल्ला केला. युवक गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहे. विश्रामबाग पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये ही घटना घडली असून पोलीस पुढील तपास करतायत. दोन युवक जात असताना काही जण पाठलाग करत असल्याचं समजल्यानंतर दोघे झेड ब्रिज जवळ उभे राहिले. त्याचवेळी पाठीमागून दोन दुचाकीवर आलेल्या पाच ते सहा जणांनी या दोघांवर थेट कोयत्यानं हल्ला केला. यावेळी स्कूटीवरील दोघांनी प्रतिकार करण्याचा आणि घटनास्थळावरून पळून जाण्याचा प्रयत्न केला, पण याच ठिकाणी दबा धरून बसलेल्या काही हल्लेखोरांनी दुसरा हल्ला करत युवकाला रक्तबंबाळ केले. यावेळी काही हल्लेखोरांनी कोयत्यानं वाहनांची तोडफोड केली आहे. संबंधित घटना सीसीटीव्ही कॅमेरामध्ये कैद झाली आहे. हा हल्ला नियोजित पद्धतीनं केल्याचं दिसतंय. मंगळवारी रात्री आठच्या सुमारास घडलेल्या या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय. जुन्या वादाच्या कारणातून हा प्राणघातक हल्ला झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. पाच ते सहा जणांच्या एका टोळक्यानं हातात कोयते घेऊन दहशत माजवली. त्यांनी रस्त्यावर जाणाऱ्या काही वाहनांची तोडफोड केली आहे. या घटनेची माहिती मिळताच विश्रामबाग पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आहे. पोलिसांनी या प्रकरणी पाच ते सहा अज्ञात आरोपींविरोधात गुन्हा दाखल केला असून सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे पोलीस आरोपींचा शोध घेत आहेत. पुणे शहरातील मध्यवर्ती भागात अशा प्रकारे खुलेआम दहशत माजवली जात असल्यानं नागरिकांमध्ये घबराहट पसरली आहे. पोलीस पुढील तपास करत आहेत.